नमस्कार आणि welcome to the Greeshas Agro Tourisms. Greeshas Agro Tourism म्हणजे काय, तर आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण बघतच असाल की आपण फार विज्ञानाकडे वळतो आहे. विज्ञानाकडे वळत असतानाच आपण आपलं जे जुनं आयुष्य आहे किंवा जुनं जगणं आहे ते मात्र कुठेतरी विसरत चाललेलो आहे आणि त्या परत जीवनाला आपण इकडे परत कसं आणायचं आणि हाच हेतू घेऊन आपण ग्रीशा ॲग्रो टुरिझम इथे आलेलो आहे. तर ग्रीशा ॲग्रो टुरिझमचा जन्म कसा झाला, तर तुम्ही बघतच असाल की रासायनिक शेतीकडे आजकाल लोक फार वळायला लागलेली आहे. त्या रासायनिक शेतीमुळे काय झालेलं आहे, तर कॅन्सर सारखे आणि इतरही अन्य रोग मात्र हे यायला लागलेले आहेत. आता हे रोग येत असताना आपल्याला हे माहिती नसतं की आपल्याला खूप फास्ट जीवन जगायचं तर आहे आणि बऱ्याचशा गोष्टी फास्ट हव्या आहेत आणि त्यामुळे आपण रासायनिक शेती आणि लगेचच रिझल्ट याकडे वळलेलो आहे. पण हे माहिती नाही की त्याच्यामुळे आपले ड्रॉबॅक्स काय आहे, आपल्या आयुष्यावरती, आपल्या जीवनावरती ड्रॉबॅक्स काय चाललेलं आहे हे सुद्धा कोणाला माहिती नाही. आणि त्यातूनच आपण एक पुनर्कल्पना म्हणून, एक नवीन कल्पना म्हणून ग्रीशाज ॲग्रो टुरिझम हे डेव्हलप केलेलं आहे. तर ग्रीशाज ॲग्रो टुरिझम सोबतच S&M AGRO-TECH जे आहे, S&M AGRO-TECH ही ऑर्गॅनिक फर्टिलायझर निर्मिती करणारी कंपनी आहे. तर ह्या ऑर्गॅनिक फर्टिलायझरचा एक डेमो फार्म म्हणून आपण अगदी खडकाळ आणि रेताळ जमिनीमध्ये डेव्हलप केलेला होता. ज्या रेताळ जमिनीमध्ये अगदी झाडही उगवणार नाही तिथे आज तुम्ही जर बघत असाल तर हे ग्रीनरी उगवलेली आहे आणि ऑर्गॅनिक पालेभाजी, फुलं किंवा हे जे इतर गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत. तर शेती करत असतानाच आजकाल शेतकऱ्यांना लगेच उत्पन्न मिळत नाही किंवा निसर्गाची साथ मिळत नाही. अशा वेळेस मग काय करायला पाहिजे, तर एक चांगली कल्पना म्हणून ग्रीशाज ॲग्रो टुरिझम असं डेव्हलप केलं आहे की एक शेतकऱ्यांनी जर का त्याच्या शेतीमध्ये जर हे ऑर्गॅनिक फर्टिलायझर्स वापरून जर का हे डेव्हलप केलं तर एकतर आपल्याला खायला म्हणून ऑर्गॅनिक गोष्टी मिळतील आहे, ज्याच्यामुळे आपल्या ह्या बिमाऱ्या वगैरे ज्या करणार त्या तर लांब जातीलच, पण सोबतच एक आपण जुन्या आयुष्याकडे सुद्धा आपण वळती होतो आहे आणि त्यातच सोबत रिक्रिएशनल गोष्टी सुद्धा येतात आहे. म्हणजे जर आपण धकाधकीच्या जीवनातनं थोडा वेळ का म्हणावा विसावा जर आपल्याला हवा असेल तर त्या विसाव्यासाठी म्हणून आपण Greeshas Agro Tourisms मध्ये यायला पाहिजे, जिथे आपल्याला सकाळपासून तर सायंकाळपर्यंत आपल्याला एंटरटेनमेंट, जसं की खेळ, जे आपण खेळ विसरलेला, आज मुलं फक्त कम्प्युटर आणि टीव्हीच बघतात आहे किंवा मोबाईलमध्ये खेळत असतात, पण ते सोडून त्यांना धावणं, उड्या मारणं, पडणं, मातीच्या सोबत खेळणं हे सुद्धा तिथे मिळेल आहे. त्यानंतर लेडीजला फक्त हॉटेलमध्ये जाऊन पटपट जेवण केलं आणि एक तो ते फॅट झालेला आहे ते, तर त्यातूनच आपल्याला चुलीवरचा स्वयंपाक सुद्धा या ॲग्रो टुरिझममध्ये मिळेल आहे. आणि जे काही आपण आठवडाभर जे काही काम करत असताना जे काही थकवा जाणवलेला असेल तो जर काढायचा असेल तर Greeshas Agro Tourisms मध्ये एक दिवस मात्र एक स्वतःसाठी नक्की द्यावा असं आपल्याला वाटतं आहे. आणि हे त्यासाठीच डेव्हलप केलेलं आहे की आपण महिनाभर, आठवडाभर, वर्षभर जो काही थकवा जाणवलेला आहे तो जर काढायचा असेल तर Greeshas Agro Tourisms मध्ये आपण नक्की यावा. सकाळपासून तर सायंकाळपर्यंत आपल्याला निसर्गाची साथ मिळेल आहे, निसर्गाच्या सहवासात आपण राहणार आहोत आणि ज्या मातीतून उगवलेलं आहे, जे रासायनिक नाही पण ऑर्गॅनिक आहे, ते आपल्याला अन्न आपल्याला ग्रहण करायला मिळणार आहे. Greeshas Agro Tourisms मध्ये आपल्याला रिक्रिएशनल गोष्टीसाठी आपण जर का सकाळी आलात तर आपल्याला पर पर्सन जे काही चार्जेस राहिले ते भरावे लागणार आहेत आणि सोबतच त्यासोबत आपल्याला सकाळचा नाश्ता, चहा, नंतर दुपारचं जेवण, सायंकाळचं टी, हाय टी मिळेल आहे. पण त्यासोबतच आपल्याला खेळण्यासाठी जसं स्विमिंग आहे, रेन डान्स आहे, तुम्हाला छोट्या मुलांसाठी सुद्धा आपण एक कॅनल तयार केलेला आहे. त्यानंतरच तिथे ग्राउंडवरचे खेळ आहेत, व्हॉलीबॉल, बास्केटबॉल म्हणा किंवा कॅरम म्हणा किंवा इंडोर गेम्स, आउटडोर गेम्स आहे. आपण विसरलो असाल तर आपण लगोरी खेळायचो लहानपणी, लगोरी सुद्धा खेळता येईल तुम्हाला, स्किपिंग खेळता येईल आहे, खो खो खेळता येईल आहे, घंटा खुर्ची खेळता येईल आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणणं, ज्यांना गाण्याची आवड आहे ती लोक सुद्धा तिथे गायक म्हणून समोर येतील आहे. आपल्याला स्टेज सुद्धा आहे तिथे गाण्यासाठी, मोठा स्टेज आणि आवडीची गाणी तुम्ही म्हणू शकता आणि डान्स सुद्धा करू शकता आहे. तर अशा विविध रिक्रिएशनल ऍक्टिव्हिटीज आपल्याला Greeshas Agro Tourisms मध्ये पाहायला मिळेल आहे, अनुभवायला मिळेल आहे. आणि म्हणूनच आपल्याला सर्वांना मी Greeshas Agro Tourisms मध्ये परत एकदा welcome करते आणि आपण सर्वांनी Greeshas Agro Tourisms येथे भेट द्यावी. त्यासाठी Greeshas Agro Tourismचा जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आपल्याला डिस्प्लेमध्ये इथे नंबर दिलेलेच आहेत, आपण इथे कॉन्टॅक्ट करावा, बुकिंग करावं आणि आयुष्याचा आनंद लुटावा. धन्यवाद.